महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी सभा उपाध्यक्ष नितीन पवार वाढलेले मानधन व वाढलेल्या वेळेबद्दल पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सचिव रजनी पिसाळ यांच्याकडून आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. कामाच्या तासामध्ये वाढ पण मानधनामध्ये कुठे? अंगणवाडी सेविकामध्ये नाराजी, आदेशातील निकषांना विरोध. विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याआधी घाईने अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ केली. वाढ करताना कामाचे दोन तास सरकारने वाढवले. वाढलेल्या दोन तासाची कामाची अंमलबजावणी करण्याचा आदेश तातडीने दिला. मात्र तेवढ्याच तातडीने वाढलेले मानधन सरकारने अंगणवाडी सेविकांना दिले नाही. त्यामुळे आदेशातील काही निकषांनाही अंगणवाडी सेविकांनी विरोध दर्शवला आहे. याबाबत पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सचिव रजनी पिसाळ म्हणाल्या, आम्ही दिलेल्या मुद्द्यापैकी इतर दोन मुद्द्याकडे सरकारने लक्ष दिले नाही. मानधनात वाढ करताना वेळ वाढवण्याचा निर्णय घेतला, जो योग्य नाही. आता प्रत्यक्षात सरकारकडून अंगणवाडी सेविकाला पाच हजार रुपये तर मदतनीसांना तीन हजार रुपये देण्याचे सांगितले. मात्र प्रत्यक्षात अंगणवाडी सेविकांना तीन हजार रुपये तर मदतनीसांना दोन हजार एवढीच वाढ केली. त्यातही कामाचे दोन तास वाढून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पूर्ण वेळ कर्मचारी केले. मानधन वाढ केल्यानंतर सरकारने दोन तास वाढवणे साहजिक आहे. अंगणवाडी सेविका समुपदेशन, गरोदर माता, स्तनदा माता याबाबत यांची कामे करायची आहेत. तर काही तांत्रिक कारणामुळे पगारवाढ महिन्यापासून मिळालेली नसल्याने प्रशासनाने सांगितले आहे. या महिन्यापासून मानधन वाढ लागू झालेली नाही. नितीन पवार, सध्या आहे त्या परिस्थितीत मानधन वाढ करण्याची मागणी आम्ही केली होती, पण दिली नाही. दोन तास कामाचे वाढले, ही योजना केंद्राची आहे. त्यामध्ये परस्पर राज्य सरकार काहीही निर्णय घेऊ शकत नाही. केंद्राच्या मार्गदर्शक सूचना आहेत. दोन तास वाढवलेले आहेत तर किमान वेतन द्यावे, पण यांना काहीच करायचे नाही. परस्पर सोयीने भूमिका घेत आहेत. नितीन पवार, राज्य उपाध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी सभा, महाराष्ट्र. धन्यवाद.